नमस्कार, मी दक्षता पाटील. जय महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज पुणेकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी सांगते. शुक्रवारी पुणे शहरातील पाणी पुरवठा हा पूर्णपणे बंद राहणार आहे. पुण्यात विद्युत पंपिंग विषयक व स्थापत्य विषयक तातडीचं देखभाल दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळे शुक्रवारी म्हणजेच चोवीस मे रोजी शहरातील पाणी पुरवठा हा पूर्णपणे बंद राहणार आहे. तर शनिवारी म्हणजेच पंचवीस मे रोजी सकाळी उशिरानं परंतु कमी दाबानं पाणी पुरवठा होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तर या दोन दिवसांमध्ये नेमका कुठे पाणी पुरवठा बंद राहणार आहे, तर पुण्यातील पर्वती एम एल आर टाकी परिसर, पर्वती एच एल आर टाकी परिसर, त्याचबरोबर पर्वती एल एल आर टाकी परिसर व वारजे जलकेंद्र अखत्यारीतील चांदणी चौक टाकी परिसर आणि गांधी भवन टाकी परिसरात पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्याचबरोबर S N D T M L R टाकी परिसर तसेच S N D T H L R टाकी परिसर व चतुशृंगी टाकी परिसरात पाणी पुरवठा बंद राहील. त्याचबरोबर लष्कर जलकेंद्र रॉ वॉटर पंपिंग व त्या अंतर्गत येणारं Thackersey, Baker Hill, high service, racecourse, Ram Tekdi व खराडी टाकी परिसर व होळकर जलकेंद्र व चिखली जलशुद्धीकरण केंद्र या परिसरातील पाणी पुरवठा हा शुक्रवारी पूर्णपणे बंद राहणार आहे. जर तुम्ही या परिसरात राहत असाल तर पाणी जपून वापरा आणि आपल्या संबंधितांशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा.